ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
माझे वडील तिघांनाही पहिलं प्रथम नम-, नम्र विनम्र करते त्यांना. सर्व मी जाहीर जास्त बोलणार नाहीये, पण आजच्या या कार्यक्रमासाठी काँग्रेस पक्षप्रवेश, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षप्रवेश करण्यासाठी आपले कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेला राष्ट्रवादी काँग्रेसच्या उपमुख्यमंत्री व सर्वांचे लाडके भाऊ आदरणीय माननीय दादा, त्याचबरोबर सन्माननीय व्यासपीठ आणि फक्त एक सोडून सर्व बंधू भगिनी उपस्थित असलेला सर्व माझ्या समोर बसलेला माझा परिवार, तुम्ही सर्वांना मी स्वागत करते. आदरणीय दादा, मी माझ्या माहेर मुंबई आहे. माझ्या पप्पा पंचवीस वर्षापासून म्हणजे पाच वेळे काँग्रेस पार्टीमधून निवडून आले होते. त्यानंतर लग्न झाला, मी इथं आले. दोन हजार दोन मध्ये मी परत इथं, ह्याच्या पूर्वी माझ्या जेठजी, माझी नणंद, माझ्या पती कॉर्पोरेटर होते, समाजसेवा करत होते, राजनीती करत होते. तेव्हा दोन हजार दोन मध्ये मी इथं, इथं लेडीज वॉर्ड झाला म्हणून मला उभं केले. मी दोन हजार दोन मध्ये निवडून आले. त्यानंतर दहा वर्षाच्या गॅपमध्ये दोन हजार सतरामध्ये परत काही कारणामुळे मला परत तिकीट दिले गेले, मी निवडून आले. त्या कालावधीत मी एक जागा, मी म्हणजे मी सत्य सांगते, सत्यकथा ही माझा परिवार आहे, मला कुठेतरी हे खंत व्यक्त करायचे मला. तेव्हा माझ्या मिस्टर एक जग पार्टीमध्ये, मी एक पार्टीमध्ये, मी काँग्रेसमध्येच होते. तेव्हा एक लेडीजला, एक पत्नीला, एक स्त्रीला समाजसेवा करत असताना खूप त्रास होतोय. मी जो तेव्हा मी खूप त्रास घेतले, परी माझ्या पाठीमागे माझ्या पतीचा खूप गंभीर पाठबळ होता, पाठिंबा होता. त्या अनुसार मी वर्गीकरण असू दे, बजेट असू दे, सगळं वार्डमध्ये माझं कर्तव्य निभवत होते. तरी मी मला का त्रास होत असताना मी माझा आपल्या लोकांचे बोलत असताना सगळं मला सगळ्यांनी मला नावं ठेवले. एक रडली पण लढली, पण मला ते नावाचा अभिमान आहे दादा.
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचं स्वागत करून उपस्थित सर्व व्यासपीठावरील प्रवेश करणारे प्रमुख व्यक्ती, पदाधिकारी, शहर अध्यक्ष सुभाष जगताप, उपस्थित बंधूंनो आणि भगिनींनो, दोन वर्षापूर्वी आदरणीय दादा याच ठिकाणी याच व्यासपीठावर आले होते आणि या एकशे पस्तीस घरांचं उद्घाटन ताबा देण्याचं कारण दादांच्या उपस्थित झालं. परत दोन वर्षानंतर दादांना आणण्याचं भाग्य मला या ठिकाणी लाभलेलं आहे.
सत्तेचाळीस सत्तावीस वर्ष कोर्टात लढा देऊन एवढी मोठी इमारत मी अकरा मजली सहाशे चौऱ्याण्णव फ्लॅट नागरिकांना फुकट मोफत देण्याचं काम केलं. आज खऱ्या अर्थाने दादा वाईट वाटलं की कार्यक्रम आपला, पक्षप्रवेश आमचा आणि आमच्या खाजगी कार्यक्रमामध्ये काही विघ्न संतोषी मंडळी या ठिकाणी आली आणि आपल्याला निवेदन देताना त्यांनी रडक्या आवाजात सांगितलं की दादा लक्ष घाला, दादा लक्ष घाला. मी तर सांगतो दादा, या महानगरपालिकेच्या निवडणूक आल्या म्हणून इथले काही इतर पक्षाचे पुढारी या अशा कार्यकर्त्यांना पिटाळून सदानंद नगरमध्ये खोटे नाटक प्रचार करून प्रशासन आणण्याचं काम केलं. काही कारण नसताना प्रशासन नेमण्याचं काम केलं आणि प्रशासनाला सोसायटीच्या लोकांनी अपील केल्यानंतर त्या लोकांना दादा दादागिरी दहशत करून त्या क्षीरसागरच्या कोर्टामध्ये उपस्थित राहू नये अशी धमकी करून एकतर्फी सुनावणी घेतलेली, एकतर्फी निकाल घेऊन प्रशासनाचा निर्णय कायम केला. हे सुद्धा आता मला आपल्याला निदर्शन आणून द्यायचं दादा. यांनी तक्रार दिली, तक्रार देणं फार सोपं असतं, पण तक्रारी सिद्ध करणं सुद्धा तेवढंच खरं गरजेचं असतं. तक्रारी केल्या, सगळं झालं, प्रशासनाला तक्रार केली आणि डोंगर पोखरला, उंदीर काढलं. दोन दिवसापूर्वीच काय झालं, प्रशासनाच्या लोकांनी मान्य केलं की या सोसायटीने सगळे कागदपत्र कायदेशीर जमा केलेले, सगळं सगळं कामकाज दहा वर्षाचं कामकाज झालं, तरी पण शांतता नाही. ही शांतता महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतरच होणार आहे. दादा, मी आपल्याला विनंती करतो की गेले आम्ही शेट्टी कुटुंबीय सात टर्म नाव ऐकून निवडून दिलं. लोकांसाठी करावं लागतं, लोकांसाठी राबावं लागतं आणि लोकांसाठी ऐंशी टक्के समाजकार्य आणि वीस टक्के फक्त त्याच्या कामं होण्यासाठी राजकारण असतं तर येतं. या ठिकाणी दादा मी आरोप नाही करणार, आपली माहिती आहे, त्यांच्या विरुद्धही बोलणार नाही, पण भारतीय जनता पक्षाला फक्त निवडणुकीचे तीन महिने आधी जाग येते, बाकी वेळेस इथं फक्त आम्ही काँग्रेस म्हणून राबत होतो, आता आम्ही राष्ट्रवादी म्हणून राबणार आहोत. आयुष्यभर या लोकांना लक्षात आहे, पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष राबणारे आम्ही आहोत. तीन वर्षासाठी या ठिकाणी येऊन जाती जातीचं तेढ निर्माण करण्याचं काम, सोसायटीमध्ये भडकायचं काम, दोन कार्यकर्त्यांमध्ये वाद लावण्याचं कामाची पद्धत ही आज नाहीये. गेले पाच सहा निवडणुकीमध्ये चाललेले, यंदाच्या निवडणुकीमध्ये आहे. दादा, युती तर आपण कराल, आपल्या युतीला आमचा विरोध नाही. जर दुर्दैवाने युती नाही झाली तर प्रत्येक भारतीय जनता पक्षाच्या परिसरातला नगरसेवक आडवा करण्याचं काम राष्ट्रवादी करेल, मी आपल्याला अभिवचन देतो.
आम्ही या ठिकाणी दादा तुमच्या पक्षात का प्रवेश केला? या परिसरातील दादागिरी, या प्रकारचे खोटे नाटे प्रकार, जातीय तेढ निर्माणाचा प्रकार हे बंद करण्यासाठी राष्ट्रवादी देण्याचा निर्णय मी घेतला. आता राष्ट्रवादी तसं गेलो नाही दादा. आज फक्त चार जणांचा प्रवेश झाला, पुढच्या आठवड्यात अजून चार. काँग्रेसची माळ लागणारे राष्ट्रवादी देखील आम्ही मी घेतलं आणि क्रीम क्रीम पदाधिकारी तुमच्या नेतृत्वाखाली काम करायला येणार आहे. हे करताना आयसीयू निर्माण झालं, घरोघरी पाण्याचं निर्माण झालं, सगळं करत असताना लोक हे लक्षात ठेवतात, लोकांच्या लक्षात असतं, लोक फेस करत नाही, भांडत नाही. मतदानाच्या दिवशी जे करायचं, दादा तुमचं वाक्य आम्हाला आठवतं. आता मध्ये आपण सांगितलंय प्रभाग करताना काही मंडळींनी राष्ट्रवादीला विश्वासात घेतलं नाही, पण आपण सांगितलं, आपण आपलं वाक्य आम्हाला आवडलं, घाबरायचं काय, ज्याचं कार्य असेल तो निवडून येणार असेल. त्यापैकी दादा मी ठामपणे सांगतो, आमचं कार्य आहे या प्रभागातील राष्ट्रवादीचं पॅनल नक्की निवडून आणण्याचं काम आम्ही शेट्टी कुटुंब या ठिकाणी करणार. आतापर्यंत तीन चार महिन्यात मी शांत होतो, म्हणून समोरच्याला काय वाटलं इथलं सगळं विषय संपलेला आहे. नाही, दादांचा आज प्रवेशाचा कार्यक्रम झाला, उद्यापासून या ठिकाणी राष्ट्रवादी प्रत्येक प्रकरण जे दाबलं गेलं ते बाहेर काढणार. ज्यांनी निवेदन दिलं त्यांनी सुद्धा जागे राहावं. त्या निवेदन देण्याचा अर्ज फोटो या ठिकाणी आहे, हे दुसऱ्या बाजूने मी निवेदन देतो. दादा, पुणे जिल्हा नियोजन मंडळाचा सदस्य तुम्ही मला केलं होतं, मी राष्ट्रवादीत मागं होतो. आपलं बजेट वापरून मागासवर्गीय वस्तीमध्ये विकास करण्याचं बजेट करत असताना जिवंत उदाहरण हा सूर्या चंद्र या ठिकाणी पन्नास वर्षापासून कचरापेटी आणि शौचालय होतं आणि लोकांना या ठिकाणी तर बसताना विचारा, असे खडक पदर बांधून या वास येऊन लोक जात होती. ते चाळीस पंचेचाळीस वर्षाची दुर्गंधी, झोपडपट्टीचं पुनर्वसन झाल्यानंतर महानगरपालिकेत सुजाता शेट्टीच्या माध्यमाने ठराव दिला, शौचालय पाडण्याचा निर्णय झाला, शौचालयाचा ठराव झाला, कचरापेटी काढण्याचा निर्णय झाला. आणि हे करत असताना पुणे जिल्हा नियोजन मंडळातून तरतूद घेऊन त्या ठिकाणी चाळीस वर्षातून पहिल्यांदा सार्वजनिक वाचनालय करण्याचं, दादा ते तुम्हाला अपेक्षित आहे, रस्त्यात दुर्गंधी नसावी, स्वच्छता असावी म्हणून वाचनालय करण्याचं तुम्हाला जाताना दाखवेन मी, करण्याचं काम केलं. आत्ता ज्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला निवेदन दिलं त्या कार्यकर्त्यांनी वार्ड ऑफिसला तक्रार करून त्याचा पुरावा आहे, तक्रार करून त्यांनी हे वाचनालयाचं काम थांबवलं गेलं ना, आज तुमच्या हस्ते त्याचं उद्घाटन होतं.
अजितदादांच्या बद्दल फारसं अनेक लोकांनी बोलले, मी फारसं बोलणार नाही, पण दादा आपण महाराष्ट्राच्या विकासासाठी, जनतेच्या भल्यासाठी जे खांद्यावर ओझं घेतलेलं आहे आणि रात्रंदिवस आपण काम करता आहात. मी अनेक दिग्गज नेत्यांच्या बरोबर काम केलं, एस एम जोशींचा पर्सनल सेक्रेटरी म्हणून काम केलं, भाई वैद्य, बाबा आढाव, जॉर्ज फर्नांडिस वगैरे सगळ्या कर्पुरी ठाकूर पासूनचे जयप्रकाश नारायण, मोहन धारियाजी आणि बॅरिस्टर गाडगिळांच्या पर्यंत मी काम केलं त्यांच्या सहवासात. दादा, आपण हा वसा घेतलेला आहे महाराष्ट्राच्या विकासासाठी आणि म्हणून मी गेल्या अनेक वर्ष जे काम करत आहे, आपण रात्रंदिवस जनतेच्या हितासाठी स्वतःच्या प्रकृतीकडे लक्ष न देता जे अव्याहतपणे काम करत आहात आणि म्हणून मला असं वाटलं की आपण जे मोठं काम करता आहात त्या कामात मी माझा खारीचा वाटा टाकावा आणि म्हणून दादा, मी आपण जे योगदान मोठं काम करताय त्या कामात माझा खारीचा वाटा लाभावा या दृष्टीने मी आज आपल्या नेतृत्वाखाली प्रवेश केला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढणार आहे. राष्ट्रवादीचा विचार पुणे शहरामध्ये वेगवेगळ्या घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम आपल्याला करावं करायला मिळणार आहे. त्याबद्दल तुम्हाला सर्वांचं मी मनापासून खूप खूप आभार मानतो, धन्यवाद देतो. आता मी फार बारकाईनं आमच्या भगिनी त्या सुजाताताईंचं भाषण ऐकत होतो, त्या सांगत होत्या किंवा मला नीटपणे मराठी भाषा येत नव्हती. शेवटी आईच्या पोटातलं कुणी शिकून येत नाही, आपण अनुभवातनं शिकत असतो, अनुभवातनं प्रश्न समजून घेत असतो. मी पण राजकारणात आलो त्यावेळेस मला ह्याच्यातलं काही कळत नव्हतं, परंतु काही कळत नव्हतं म्हणून गप्प बसून चालत नाही. आपण प्रयत्न केला पाहिजे, आपल्याला यश येतं. मी सगळ्यांना सांगतो, प्रयत्नांती परमेश्वर आपण म्हणतो, त्या प्रकारे त्यांनी पण प्रयत्न केला, त्यांनी पण कुठं कमीपणा वाटून दिला नाही, त्यांनी पण समाजाची दुःख आपली दुःख समजून मिळालेल्या सत्तेचा पदाचा वापर हा सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्याच्या करता करायचा असतो. ही जे काही आपल्या बाप दादांनी आपल्याला शिकवण दिली, हे महापुरुषांनी आपल्याला जे सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं हे सगळे पुढं चाललेले आहेत. त्यासाठी सर्व धर्म समभावाचा विचार जपणारा, सर्वांना एकसंघ ठेवणारा, विकासाच्या वाटेवर मजबूतीनं चालणारा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दुसरा तुम्हाला दिस दुसरा पक्ष दिसणार नाही. हे इतक्या वर्षाच्या राजकीय सामाजिक जीवनातल्या अनुभवाच्या नंतर माझ्यासारखा कार्यकर्ता ठामपणे सांगू शकतो. कौटुंबिक राजकीय अशा प्रकारची पार्श्वभूमी आमच्या सदानंद शेट्टींना आहे. त्यांचे मोठे बंधू जया अण्णा शेट्टी जय अण्णा कृष्णा शेट्टी हे माजी नगरसेवक, त्यांची बहीण देवकीताई रमेश शेट्टी या माजी नगरसेविका, स्वतः आमचे सदानंद शेट्टी हे जवळपास तब्बल अठरा वर्ष या शहराचे नगरसेवक होते. पुणे शहर आणि प्रभाग क्रमांक चोवीस कसबा गणपती, कमला नेहरू हॉस्पिटल, केईएम हॉस्पिटल या भागाचा सर्वांगीण विकास व गोरगरीब जनतेच्या कल्याणाच्यासाठी, महिलांना सक्षमीकरण करण्याच्यासाठी त्यांनी अनेक जनहिताचे निर्णय घेतले. त्याची नोंद आपल्या सर्वांनी घेतली पाहिजे. पुणे शहरामध्ये काम करत असताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाची निर्मिती करण्याबरोबरच पुणे शहरातील पहिल्या सिमेंट रोडची निर्मिती या प्रभागामध्ये तथागत भगवान बुद्ध नगर कमान निर्मितीची देखील त्यांनी केली. पुणे शहरामध्ये एस आर ए मध्ये सदा आनंद नगर सहकारी घररचना ही संस्था एस आर एची निर्मिती माझ्या घोरपडी पेठमध्ये चिंचवले डेव्हलपर्स या ठिकाणी एस आर ए निर्मिती याप्रमाणे प्रभागात एक हंडेवाली बाई दाखवा, हजार रुपये मिळवा अशी घोषणा देखील त्यांनी त्या काळामध्ये केली होती. पाणी समृद्ध प्रभाग निर्मिती, त्याच्यामध्ये करोना काळात देखील भरीव अशा प्रकारची कामगिरी हीच महत्वाची बाब त्यांनी करून दाखवली. एस आर एच्या माध्यमातून माझा हा परिसर झोपडपट्टी मुक्त पुणे शहर या प्रभागातील झोपडपट्टी वासियांचं आयुष्यमान सुधारण्याच्यासाठी योग्य तो निर्णय घेणं गरजेचं होतं, कारण त्यांनाही समाजामध्ये चांगल्या घरामध्ये राहण्याचा अधिकार आहे, चांगल्या प्रकारे जगण्याचा अधिकार आहे, चांगलं आरोग्य ठेवण्याचा अधिकार आहे. तो योग्य निर्णय त्यांनी आता घेतलाय. ते आज पुनश्च राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत, स्वगृही येत आहेत. ही आपल्या सर्वांच्या दृष्टीने आनंदाची बाब आहे. सदानंद शेट्टी यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवेशामुळे पुणे शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निश्चित बळकटी येईल, त्याबद्दल माझ्या मनामध्ये ते मात्र शंका नाही. त्यांचा आणि त्यांच्यासोबत आलेल्या शेकडो कार्यकर्त्यांचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून स्वागत करतो. त्यांना पुढील वाटचालीच्या करता शुभेच्छा देखील देतो. त्यांच्या सुविद्य पत्नी गेल्या दहा वर्षापासून तो आमच्या ताई सुजाताताई या नगरसेविका आहेत. त्या सहकार सामाजिक क्षेत्रात देखील काम करत राहिल्या. दोन हजार दोन ला त्या नगरसेविका झाल्या, दोन हजार सतरा मध्ये त्या नगरसेविका म्हणून निवडून आल्या. स्थायी समितीच्या सदस्य म्हणून त्यांनी या शहरात.